मोदी सरकारने महत्वाचा निर्णय घेतलाय. जनगणनेबाबत मोदी सरकारने एक महत्वाचा निर्णय घेतलाय. देशभरात 2027 मध्ये जनगणना होणार आहे. केंद्रीय कॅबिनेट बैठकीमध्ये मोदी सरकारने हा महत्वाचा मोठा निर्णय घेतलाय. दोन टप्प्यांमध्ये ही जनगणना होणार आहे अशी माहिती आता समोर येते. केंद्रीय कॅबिनेटच्या बैठकीमध्ये असे तीन महत्वाचे मोठे निर्णय घेण्यात आले. जनगणना बजेट, कोअल सेतू आणि MSP याविषयी मोठे निर्णय घेण्यात आले. जनगणनेसाठी 11,718 कोटींचा बजेट यावेळी मंजूर करण्यात आलाय. देशव्यापी जनगणनेसाठी ही मोठी आर्थिक तरतूद करण्यात आली आहे. ही जनगणना 2027 साली दोन टप्प्यांमध्ये होणार आहे. देशात पहिल्यांदा डिजिटल जनगणना होणार आहे. यासाठी 30 लाख कर्मचारी काम करणार आहेत. या जनगणनेच्या पहिल्या टप्प्यात घरांची यादी आणि घरांची गणना होईल. पहिला टप्पा एप्रिल ते सप्टेंबर 2027 पर्यंत पूर्ण होईल, तर दुसऱ्या टप्प्यात लोकसंख्या गणना असेल. या जनगणनेची सुरुवात फेब्रुवारी 2027 मध्ये सुरू होईल. या जनगणनेसाठी डिजिटल डिझाईन, डेटा सुरक्षेचा विचार देखील करण्यात आलाय. भारताची जनगणना देशाची लोकसंख्या, लोकसंख्याशास्त्र, सामाजिक आर्थिक परिस्थिती आणि संसाधनाचे वितरण यांचे व्यापक सर्वेक्षण असणार आहे. त्यामुळे केंद्र सरकारच्या गृह मंत्रालयाच्या अंतर्गत रजिस्ट्रार जनरल आणि जनगणना आयुक्त यांच्याद्वारे ही केली जाणार आहे.